चारशे साठ बैलगाडी मालकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. एकूण एक्कावन्न गट झाले, सात सेमी झाले आणि एकूण फायनलला दहा गाड्या पळाल्या. त्यामध्ये तिसऱ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला, त्या दोन गाड्या सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आल्या आणि एक गाडीवरती अन्याय झाला, खाली गाडी पळायची राहिली, ती गाडी सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आली. एकूण फायनलला दहा गाड्या पळाल्या. दहा गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. या दहा गाड्यामध्ये दहाव्या क्रमांक म्हणजे फॉल झालेली गाडी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी जानाईदेवी प्रसन्न गोळेवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ दहाव्या क्रमांकासाठी प्राप्त झाली.
सुंदर गाडी पळाली. उजवीला बैल पळाला चित्ता शंभू ग्रुप गोळेवाडी रामोसवाडी कुमठेकरांचा लाडू आणि डावीला पळाला धनंजय जाधव सर इस्लामपूरकरांचा अंजीर. सुंदर गाडी पळवली माथाडावर रामोसवाडीकरांनी, ती आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दहाव्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी बाबूशेठ निकम डिस्कळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. बाबूशेठ निकम डिस्कळकरांच्या निशांची गाडी पळाली. निशान आज आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील आदत मैदानाचा आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रावण दत्ता शिंदे पाटकळकरांची नवीन खरेदी विठ्ठल आणि डावीला पळाला झेंडा पवार पैलवान ग्रुप महागावकरांचा ब्लॅक टायगर पब्लिकचा बादशाह चॉकलेट. सुंदर गाडी पळाली राजू ड्रायव्हरने आणि विजय ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळालेली गाडी महेश अप्पा कालगाव शिवथर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. महेश अप्पा कालगावकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाली. संदीप पवार शिवतरकरांच्या गाजाची गाडी गाजा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी तुळजाभवानी प्रसन्न दर्जाळे निधी किरण केने चिंचपाडा पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली.
नेत्रा प्रवीण पाटोळे दर्जाईकरांचा ब्लॅक टायगर बंड्या आणि त्यांच्या जोडीला पळाला निधी किरण केने चिंचपाडा पनवेलकरांचा सोन्या. सोन्या आणि बंड्या आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडाळे कुमठे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न सुजित पांडोळे कुमटेकरांचा बाजी आणि त्यांच्या जोडीला पळाला नुनेकरांचा नाजूक. सुंदर गाडी पळाली ती आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दहा मधून पळाली गाडी कापरी सिद्ध प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी प्राप्त झाले.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला कापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ यांचा बादल आणि डावीला पळाला विकास यादव यलावर येरवळेकरांचा सोन्या. सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी भोसले कृषी उद्योग विरवडे रतनाबा हरपळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. भोसले उद्योग समूह विरवडेकरांचा शंभो आणि त्यांच्या जोडीला पळाला रतनआबा हरपळवाडी दया ड्रायव्हर हरपळवाडीकरांचा शेरा. सुंदर गाडी पळवली दयाने. गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या तिसऱ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी द्वितीय क्रमांकाचे मानकरी टू व्हीलरचे मानकरी एच एफ डिलक्सचे मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी टिटू रुद्रा ग्रुप आरबोळी या गाडीचा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रेयस रवींद्र फाळके सिंदेवाडीकरांचा वावल्या आणि डावीला पळाला स्मित बप्पूसेठ म्हात्रे कुंभार कानपाडा आणि टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी बनवडीकरांचा रुद्रा.
आणि
त्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाच्या एच एफ डिलक्स गाडीचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आदत मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी रणजित आर्तमोर सातार रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. रणजित अर्थमोह सातारकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला, एच एफ डिलक्सचा मान पटकावला. रुद्र सचिन रुद्र सती संकेत चतुर्थ चतुर नानगिरी यांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पळाला कोकरा आणि गुरसाळेकरांचा गजा. त्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आणि एच एफ डिलक्स गाडीचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानामध्ये उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुनश्च एकदा उपस्थित गाडी मालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.